नमस्कार, आम्ही आता वर्धा नगर परिषद सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीस साठी प्रचारासाठी अ, वर्धेच्या प्रत्येक प्रभागामध्ये फिरून राहिलो आणि या सर्व प्रभागामधून लोकांची अशी भरभरून इच्छा आहे का नगराध्यक्ष पदाचे अ, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि अ, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्या युतीचे अ, अधिकृत उमेदवार आमचे सुधीरभाऊ पांगुळे आहे आणि हे पंजा चिन्हावर उभे आहे.
थोडंसं आ- आवाज कमी करा.
या सर्व वर्धेतल्या सर्व लोकांचा आता एकमत झाला आहे का पंजाला यावर्षी निवडून आणायचं, कारण वर्धेत जो नगर परिषदच्या कामामध्ये प्रचंड भ्रष्टाचार आहे, सुधे रस्ते मधातून फोडून टाकले, सदुसष्ट लाखाचे एक एक लाईट लावले यायनं, ठीक आहे, हे तुम्ही तुम्ही पाहूनच राहिले वर्धेत का सत्यानाश आहे. ते मेन रोडच्या डिवायडरच्या मधात ते घरच बांधून टाकले, ठीक आहे, त्याच्यावर झाडं नाही, त्याच्यावर रॅलिंग लावल्या, ते झाडं तसेच पडून आहे, प्रचंड भ्रष्टाचार चालू आहे. आणि त्याच्यानंतर वर्धा नगर परिषद एरियामध्ये अभ्यासिका व्हायला पाहिजे, ठीक आहे, त्याच्यानंतर अ, स्वच्छता, पिण्याच्या पाण्याची स्वच्छ व्यवस्था आणि सांडपाण्याची व्यवस्था, या सर्व गोष्टीसाठी लोकांचा आता एकमत झाला आहे का सुधीर भाऊंना निवडून आणायचा आणि महाविकास आघाडीचे म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस याच्या सगळ्या सदस्यांना निवडून आणण्यासाठी एकमत झाला आहे. तर आमच्यासोबत अ, सुधीर भाऊ आहे आणि आता आम्ही वार्ड क्रमांक प्रभाग क्रमांक चार मध्ये अ, साने गुरुजी नगरमध्ये फिरत आहे. तर इथे हा यशवंत यशवंत कॉलनी यशवंत कॉलनीमध्ये फिरत आहे. तर इथे अ, सौ सविताताई अ, प्रशांतराव झलके आणि सोनल सिंग सोहन सिंग तेजसिंग ठाकूर या उभ्या आहेत. अ, या अजून वर्धेत अनेक प्रभागामध्ये अ, महाविकास आघाडीतर्फे अनेक उमेदवार उभे आहेत, त्यांनाही भरभरून मताने निवडून द्या. आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुधीर भाऊ दोन शब्द सांगतील आणि वर्धेचा कसा भविष्यात विकास अ, केला जाईल याबाबतही ते दोन शब्द सांगतील आपल्याला.
सर्वांना प्रथम नमस्कार. सुधीर भाऊरावजी पांगुळ राष्ट्रीय काँग्रेसचे अधिकृत उमेदवार म्हणून मला ते आज त्यांनी एक अ, पावती दिली, माझ्या कामाची पावती आहे, त्याबद्दल मी माझ्या काँग्रेस पार्टीचे सर्व वरिष्ठ नेत्यांचे मनापासून आभार मानतो. येणाऱ्या दोन डिसेंबरला वर्धा नगर परिषदची आणि नगरसेवकाची इलेक्शन आहे. वार्ड वाईज आम्ही फिरतो आहे, त्या माध्यमातून बीजेपीचा जो रोष आहे आम्हाला लोकांकडून कळते आहे की लोकांमध्ये किती रोष आहे. पण हा रोष जो आहे हा रोष का बरं आहे, त्यांनी काम कुठले केले आणि कुठले म्हणजे विकासाच्या नावावर हा रस्ते विकास केले, हा शहर विकास केलं. ज्या गांधीजीच्या पावन स्पर्शाने पुणे झालेला जिल्हा आहे त्या जिल्ह्यामध्ये यांनी भ्रष्टाचाराच्या माध्यमातून पूर्ण कुरण सगळं त्यांच्या नगरसेवक, ठेकेदारांसाठी मोकळं केलं आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरदचंद्र पवार गट, राष्ट्रीय काँग्रेस यांच्या समन्वयाने आम्ही इथे आमचा समन्वय झाला आहे, पक्षाची आघाडी झाली आहे. त्या माध्यमातून आम्हाला वर्धेची जनता नक्कीच कल देईन, कारण आम्ही फिरताना आम्हाला आढावा येतो आहे लोकांच्या मनामध्ये काय आहे. आणि आमचं असं म्हणणं आहे की आम्ही विकासाला आमचं ना नाही आहे, पण विकास होताना कुठला विकास होत आहे? एक रस्ता तीनदा फोडला तुम्ही, गटून आले आणि नुसतं दिवाबत्ती केल्याने विकास होत नाही. हा भौतिक विकास नाही आहे. आणि याच्यामधून ज्या आम्हाला युवकांना म्हणा, इथल्या लोक जनतेला म्हणा, इथला याचा विकासाचा केंद्रबिंदू कोण आहे तर माणूस आहे. मनुष्याचा केंद्रबिंदू असला पाहिजे. पण आज वर्ध्यामध्ये एम्प्लॉ अनएम्प्लॉयमेंट जास्तीच आहे. मॅक्झिमम मुलं आज गलीबोळ्यामध्ये पांढऱ्या टपऱ्यावर फिरतात आहे. इंजिनियर मुलं दहा दहा बारा बारा हजारांनी काम करतात आहे. एम I D C मध्ये काय एवढं एम्प्लॉयमेंट असताना पण इथे नवीन उद्योग नाही येत आहे. मग यांचा विकास केला कुठं? इथले पालकमंत्री आहे आणि पालकमंत्र्याचा उमेदवार आहे, हा यांचा घरगडी आहे. म्हणून माझं असं म्हणणं आहे की कमीत कमी निवडताना, उमेदवार निवडताना हा सर्वसामान्य जनतेतला असावा, जेणेकरून तुमच्या समस्याचं निराकरण तो करणारा असावा, तो तुमच्यात मिसळणारा असावा, तुमच्या प्रश्नाचं उत्तर देणारा असावा. हा कुठला एसी मध्ये बसून किंवा कुणाचा मोठ्या मंत्र्याचा ऐकून हा म्हणजे इथल्या लोकांना म्हणजे कामात मध्ये भ्रष्टाचार करून म्हणजे लोकांना न्याय न देणारा आम्हाला उमेदवार नको आहे. म्हणून आता जनतेला माझं आव्हान आहे, मी गेल्या तीस पस्तीस वर्षापासून सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करतो आहे. माझी माझी चळवळीतलं तुम्ही काम पाहिलं आहे, माझ्या कामासाठी तुम्ही मला मतं द्या. मला राष्ट्र आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसने पाठिंबा दिलाय. सर्वांना माझी नम्र विनंती आहे जनतेला की मला मला एकदा संधी द्या. वर्धेचा कायापालट, वर्धेचा विकास हा भौतिक विकास आणि आपला शाश्वत विकास हा कसा राहतो हा आम्ही तुम्हाला दाखवून देऊ. वर्धेमध्ये सामाजिक चळवळीचे भरपूर लोक नेते माझ्यासोबत आहे, भरपूर मंडळी माझ्यासोबत आहे. पण येणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये ही याला मी विश्वासात पात्र राहील एवढी ग्वाही देतो. आणि सर्वांना विनंती आहे की युवकांना, महिलांना, माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींना की मला एकदा संधी द्या. त्या संधीचं सोनं करीन आणि तुमच्यासाठी चांगलं वर्धामध्ये एक आयडियल शहर कसं असावं आपण नक्कीच आपण सर्व मिळून प्रयत्न करूया.
तर तर मी सर्व वर्धेच्या नागरिकांना असं आवाहन करतो की जनमानसात मिसळणारा, लोकांसाठी काम करणारा, ठीक आहे, एक चांगला व्यक्ती आपल्या नगर परिषदवर नगराध्यक्ष म्हणून निवडून द्यावा आणि वर्धेमध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवारांना भरभरून मतदान करावं. आणि या निवडणुकीमध्ये तुम्ही चांगल्या व्यक्तीला, एक जवळच्या व्यक्तीला आणि एक चांगला जो माणूस आहे, जो सर्वांसोबत मन मिसळून राहून जनसामान्याचे कामं करतो, असे आमचे सुधीरभाऊ पांगुळ यांना निवडून द्या असं मी आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.